श्री दे श्री देवी भूमिका बेता तसेच गोळेश्वर या आमच्या सगळ्या देवांना आज आम्ही श्रीफळ त्यांचा आशीर्वाद घेऊन आज पालये हा डोर टू डोर कॅम्पेन आता सुरू करपाचे असा तसेच आमच्या बरोबर आमची पंचायतीची टीम तसेच आमचे झेडपी श्री रंगनाथ कळशावकर सर तसेच आमचे पालयेचे पंच श्री संदीप नजी हे सगळे आणि इतर सगळे पंचायत मेंबर हंगासर उपस्थित असतात तसेच आमचे सगळे हा पालये कोरगाव सगळ्या सायडीचे आमचे भाऊ भहिणी हांगासर उपस्थित असतात त्यांना सगळ्यांना हा पहिली नमस्कार करता असे सांगा खूप बरे दिसता की पालये ह माझं मूळ मूळ गाव आमचे घर पालया आणि आम्ही पालयेची तर हांगासर आमचे सगळे पाहुणे सोयरे मित्र मंडळी सगळे हंगासर असा आणि ते आज सगळे आज सपर्ट करून उभे राहिले असा आणि सगळ्यांनी सांगलेलं असा की काय भिवपची गरज ना आमचा सगळ्यांचा आशीर्वाद तुझ्या फाटल्यान असा तसेच मागता की त्यांच्यानी सगळ्यांनी असोच सपोर्ट करपाचो आणि म्हाका तरी असे दिसता की पालये या गावातल्या एक सुद्धा पायर ने ने मत भार ना सगळी म्हाका भरघोच मतांनी निवडून काढतली आमकां विमान हे निशाने मिळलेली आसा तर मागता सगळ्या माझ्या बोरगाव हरमल पालये केरी तेरेकोर हे सगळ्या माझ्या भाव कडेन मागता की तेंच्यानी सगळ्यांनी आपले बहुमूल्य असे मत विमानाचेर मारून राधिका उदय पालयेकर हिका भरगोच मतांनी निवडून हाडपचे शीतल रा आमच्या हंगासर राधिका पलयेकर म्हणून उभी राहिले आलेक्शन त्यांचे विषाणी आमां आणि इतकेच मागतात की त्यांनी सगळ्यांनी भरपूर स्वतः का भूमिका भेटा प्रसन्न घेता याच्या प्रठांगी उभी आणि मला बोलपूर खूप खुशी दिसता की आमच्या बरोबर सगळे ग्रामस्थ हंगा पलये गावचे असा त्याचबरोबर आमचे परगावचे सगळे लोक असा आणि एक डिफरंट टाईपची एक उमेद दिसता ह्या गोष्टी की आम्ही जे जे सगळ्या गोष्टी लोकांना नमस्कार करता ते नमस्कार आमचा अहंकार दिसना तर जे लोक बाकीचे लोक करतात त्या तो अहंकार दिसता कारण जे लोक सगळे पणाची गजाली मारत असतात पण आम्ही ग्राउंडाचेलतो रस्त्यावर चलतो ते दाखवून दिल्या लोकांना कारण ही आमची जी रवली असा राधिका पालयेकर हेचे पाय म्हणतात तसे पाय म्हणजे मुलीचे पाय काय पाळण्यात दिसतात त्या हिशोबात ती असते ती ग्रासूत असून आयिल्ली असा त्यांनी लहानपणासून गरिबी बघलेली असा त्यांनी लहानपणासून बघलेली असा की आपलं ती कशी महिला असा त्या हिशोबान कारण सांगा इतके दिसता की लोकांची कळवळ लोकांची वेदना लोकांचे जे गोष्टी असा त्या गोष्टीचे ती बरी पुरे पडतली ह्याच्या बद्दल खात्री असा त्याच्या खात्री तुमका सगळ्यांक एक जाहीर आव्हान करपाक सोता की तुमचे मत वाया घालू नका कारण आमचं मत अपक्ष असा त्याच्या खाती असे समजू नका खंयच्या पार्टी जॉईन जातले पार्टी आम्ही विचारपूर्वक विचार करूनच खंयच्या गोष्टीचे विचार घेतले आम्ही त्याच्या खात्री म्हटलं की अपक्ष म्हणून तुम्ही मागे समजू नका कारण बरे बरे पक्ष वयर असतात काँग्रेस असा बी जे पी हे सगळे लोक त्याच्या एकच तुमच्या जाहीर आव्हान हे चारही पंचायती सांगता की तुम्ही तुमचे बहुमूल्य मत असा ते वाया घालोवची गरज ना तुमचे मताची आणि तुमचे विचारांची आम्ही पूर्णपणे त्या चलतले आणि हेच आशा बाळगता की माझे विचार आणि सम्मान सन्मान आज खात्रीची गरज असा आणि हांगाच तुमचे पूर्णग्रण जातात आणि दोन शब्द शब्द सोपयत श्री देव भूमिका श्री देव भूमिका घेतात तसेच योडेश्वर नमस्कार आज आमच्या सौ राधिका उदय पालीकर ह्याच्या घरोघरी प्रचारात आमच्या बरोबर सगळे आता जे आमच्या राजूभवां सांगलेले असतात तसे सगळे आदरणीय असे आमचे पंच मेंबर असा सरपंच असतात खुपशा जणांचं सगळे तसे हंगा पालिगावचे आमचे ग्रामस्थ असतात ह्या सगळ्यांना हा पहिल्या आधी त्यांचे स्वागत करता आणि त्यांना नमस्कार करता नमस्कार इतल्याकच लागून की त्यांच्यानी आयज मेरेन जो हांगासर त्यांना हासनी माता खूप सपोर्ट केलो आणि त्याचप्रमाणे आम्ही हांगासर त्याच विजनात ही खूपशी कामां आम्ही आमच्या परी आमच्या विजनाप्रमाणे ट्राय करून आम्ही केलेली असतात खूपशे गोष्टी अजूनही जाय आयज माका महिला झाल्या कारणान आमकां हांगासर रावपाक मेळ ना पण महिला रिजव झाल्या म्हणून आम्ही आमची जी उमेदवार असा ती सौ राधिका उदय पालयेकर असा ती विमान हे चिन्ह घेऊन पुढे ये सगळ्या पालेवासियां तसेच हरमल केरी तेरेखोल तशेंच कोरगांव ह्या ग्रामस्थांक ह्या माध्यमांतल्यान आव्हान करता की ज्या पद्दतीन त्यांच्यानी भरघोस मातांनी त्या वेळार म्हाका निवडून हाडोला तसंच आयज आमकां एक आमची खूप एक कळकळीची विनंती आह की आमची सौ राधिका उदय पालयेकर हिका बहुमता निवडून हापची जी उरलेली जी कामं असतात ती आम्ही त्याच्या मार्फत सगळे तुमका जी दिल्ली आश्वासनाची पूर्ण करपाक आमका सहकार्य करचे कारण कर मला का खबर असा एकदा आमच्या ह्याच देवळात आम्ही एक मिटींग घेतलेली त्यांचे काहीतरी एक रिक्वायरमेंट असले ते खरी त्यांचे पूर्ण करपाक जाय आणि ते पूर्ण करतो ज आता माझे फाटल्यान जे आम्ही सपोर्ट करता अशी आमची सर राधिका उदय पालेकर त्याचे चिन्ह असा विमान त्याका तुम्ही भरघोस मतांनी निवडून हाडात आणि आमका जी तुमची फुडली सेवा जी फुडल्या पाच वर्षां ती संधी दिवची तितलेच हांव आमच्या सगळ्या मतदारांकडे तसेच ह्या गावच्या सगळ्या ग्रामस्थाकडे कळकळीची विनंती करता आणि म्हाका खात्री असा की ज्या पद्धतीने तुम्ही पहिली पाच आमकां ह्या पालयान सपोर्ट दिल्यात कोरगावां सपोर्ट दिलात तसोच आमच्या सगळ्या जितके पाच विलेजी आम्ही येतात त्या पाचही विलेजींनी ह्या आमेदवारात तुम्ही भरघोस मतांनी निवडून हाडले ही अपेक्षा करता आणि तुमच्याकडे आव्हानही करता की त्या तुम्ही आम्हाला पुढे काढल्या तसंच तिकाय फुढे वरन ही उरलेली कामं तुमची करून घेऊची इतलीच हा अपेक्षा करता आणि मला खात्री असा की तुम्ही हे सगळी कामं तुमची त्याच्या मार्फत करून घेतले तिका परतून एकदा भरघोस मतांनी विजयी करा धन्यवाद नमस्कार आज आम्ही पालया गावां श्री भूमिका वेता हा स्लिपर दौळून आमच्या कॅम्पेनिया हंगा चालू करत आम्ही हंगा सगळे जमलेले असतात आमच्या बरोबर आमचे पहिलीचे एक्स आमचे झेडपी रंगनाथ भाई कलशावकर तसे माझे मित्र पहिलीचे सरपंच आता एक्टिंग पंच अब्दुल करीम नाईक तसेच आमच्या पालया गावचे पंच मित्र माझे नानजी संदीप नानजी आणि सगळे आमचे कार्यकर्ते पालयाचे ग्रामस्थ आणि कॅन्डिडेट आमची राधिका पालयेकर आणि तसेच पहिलीच्या आमचे एक्स सरपंच माझे मित्र उदय पालयेकर हे आसात तर जेव्हा इलेक्शन म्हटले कधी काहीतरी आपला गावाकडे तालुक्याकडे संवाद लागतात तर तो पंचमच्या माध्यमातून त्या सरपंच झाला तो उदय पालयेकर आणि त्या हातून लोकांची कामां करताना संवाद लोकांचे दुखणे लोकांची कामां ही करीत असताना आणि ही करता करता की हो मतदारसंघ जो झेडपी लेडीज चालल्या ले कारणान त्यांनी आपल्या बायलेक उभी केल्या म्हणजे पहिली खरी कार्य चालू असा तसेच आता ते खैसरच त्यांचा संवादच ना आणि त्यांना सपना पडतात की आमदारकीची पयलीं पहिली तरी पंच जाय सरपंच जाय झेडपी आमी आम्ही पर्यंत मजल मारली पण हेचो अर्थ नी आम्ही आमदारशी वयतले पण सांगूंक असे दिसता की कोण पंच सरपंच जाऊच्या आधी त्यांच्या तकलेत सपनां पडतात की आपण आमदार जातलो म्हणा पण आम्ही आमचे पांय म्हणतात ते आमचे कॅन्डिडेट जमनीरात आसात आम्ही आमची ही मजल फक्त झेडपीपर्यंतच जेणे करून ते लेडीज झाले म्हणून आम्ही हे देवलेले आसा पण असे नो की आम्ही रावतले लोकांक राहतले आम्ही फटोवपाची आश्वाना आश्वासना लोकांक दिवचे ना आम्ही जे झेडपीचं पण आह ते बरे रीतीन आम्ही काम करतले आमचे पहिलीचे एक्स आमचे झेडपी आंगना भाई कलशावकर त्यांच्यानी जे काम झोपून हा आसा ते लोकांच्या समोर आसा आणि त्या कामा फुडें व्हरताना आता राधिका फुडें व्हरतले आणि हे दोघांनी काम करून जो उरलेलो जो आमचं विकास खरी रावला जो लोकांपर्यंत ना तो फुढे वरपचं काम व्यवस्थित जातले आणि लोकांनी आज आमकां तितको बरो प्रतिसाद मेळटा की तुम्ही फिरो नाका तुमचे काम झाले हे आयकन बरे दिसता ती एक महिला असा की तेचो एक महिला ज्यांना एक कुंकू लायत तिळो तांबडो जाता म्हणजे तो एक कळटा की जो विजय आहात जो विजय तो तिळात गेलेल्या घरात एक टिकली लायता म्हणजे तो तिळो परतून परतून तो लेसन मातो कमी म्हणजे विजय हो निश्चितच असा ना कोण आईच्या घडये जेका जर पसंद ना कॅन्डिडेट ना घेता हा म्हणटा सोडून दिता पण आमकां बस येतात आणि जे महिला जो आदर असा तो आमकां पळोवंक मेळटा आणि ह्यो निश्चय आमचो निश्चितच असा देव बरें करूं नमस्कार आज भूमिका येतात नाल श्रीफळ तशेंच तसेच बोपा गो, देवस्थानान आम्ही श्रीफळ दवरून आयज आमची ही कॅन्डिडेट राधिका उदय पालयेकर झेडपी हंगासरली आहात हर्मल प्रोसेसी तशीच आयज ह्या कोरगो मतदारसंघात पालये हरमल केरी जो आमकां प्रतिसाद मिळता जो बऱ्यापैकी प्रतिसाद आता मेळो फुडें आमकां पुढे मेळतलो जेणे जेणेकरून आमचे लोक आहात न्हू घरातले आपूण म्हणान ह्या उदय सी सीक निवडून फुडें सरलेले आहात तशेंच ह्या गावा गावात आता आम्ही डोर टू डोर कॅम्पेन पा, पालया गावात आज आमचे स्टार्ट जातले जो आयज ही राधिका उदय पालयेकर ही एक आमच्या पालया गावाची एक त्यांचं मूळ घर हे पाणी मानशेर असा त्या ते उपकार तेका जो सपोर्ट आता मिळवला आह हे पालयेकर म्हणून हेच्यानी जे आमचे जे भाव भहिणं असतात त्यांच्यानी त्या ते बऱ्यापैकी सपोर्ट हा, ते आपण म्हणून येऊन हासर हे ये सगळे गोष्टी पुढे करतात आहात त्यांना राधिका उदय पल्येकर ही आपलं निशाणी विमान घेऊन आहात ती एरोप्लेन तसेच तेकाच शिक्क करून करून तेच्या पुढे अशी भरघोस मतांनी निवडून काढा तुमचे जेणेकरून हे पालया गावचे समस्या आहात पालया केरी हरमल कोरगाव ते उदय पलयेकर किंवा राधिका पलयेकर आमचं पी पहिलीचे रंगनाथ कलशावकर हे आमचे भाई आमका बऱ्यापैकी सपोर्ट करतात आहात त्यांनी इतकं सपोर्ट दि न डमगता त्यांनी जसं आम्ही तेका फाटल्या टायमार मीच मी म्हणजे आमचे सगळे पालये गाव केरी पालये हरमल कोरवांच्या जो त्या अप्त्या आम्ही त्याला सपोर्ट आताय तेका तसंच सपोर्ट मिळता असा हे आमचे पंच आमचे सरपंच माजी सरपंच अब्दुल नाईक राजू नरसे आणि उदय पलेकर एक्स हे आमचे जे आमचे कोरगोचे पंच आता हंगासर सगळे ते सुद्धा डग दग, न ढगमगता आपला काम चालू असा जेणेकरून कोणाकच तुम्ही बळी पडू नका कोणी कोणाचे किंव किं कि सांगू काय घेऊची गरज ना अशातला एक भाग तुम्ही आमकां आम्ही हंड्रेड पर्सेंट निवडून येतले इतली आम्ही जबाबदारी घेतलेली असा जेणेकरून ह्या तुमची समस्या असत रोड असले आणि किती असे जे पी जी जे गोष्टी जाऊक ते रंगनाथ कलशावकर आणि राधिका यांच्या माध्यमातूनच हे फुले गोष्टी होतले इतले माझे शब्द सांगा मी चार करतो सोप्या फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनल ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह